जय अहिराणी, जय कानादेश. मना बठा खानदेशना भाऊ बहिणीसले आखाजीन्या हार्दिक शुभेच्छा. आखाजी म्हणजे आपला अहिराणी गौरव दिन. आज अहिराणी भाषेना हाव गौरव दिन, आखाजीना सण आम्ही धुळे जिल्हामधल्या धनूर हाई मना मामानं गाव, धनूर कापडणं हाई मना मामानं गाव, तठे आम्ही साजरा करा आमना अहिराणी गौरव दिन. आज अहिराणी गौरव दिनले माय गौराईनी पूजा करतस बठा जण, घरोघरी खापरन्या पुऱ्या रांधतस, तसे डेरगं भरतस. ज्या लोके म्हणजे स्वर्गामा जायला राहतस, नुकताच स्वर्गामा जायला राहत, त्यासनं मोठं डेरगं भराना कार्यक्रम रास, ज्यासना घर हाई वयल रास. त्याना नंतर आखाजीले घागर पुंजतस. हाई आपला खानदेशना रीतिरिवाज आणि आपली खानदेशनी हाई कानादेशनी हाई परंपरा धल्ल्या बायास पैन आमनापर्यंत आतेपर्यंत येल शे, पण पुढले पिढीले सुद्धा हाई आमनी परंपरा संस्कृती कळाले पायल, ध्यानमा रावाले पायल. यानासाठी अहिराणी गौरव भाषा दिन हाऊ आखाजीना दिन साजरा करानं आते आपलं सुरुवात आम्ही बठासनी करेले खानदेशना साहित्यिक मंडळसनी. त्यामा सुभाष नाना आहिरे, विजयाताई मानमोडे, सदाशिव सूर्यवंशी सर, फुला बागुल सर, त्याचप्रकारे आमना कापड नाना दिलीप पाटील सर, कॅप्टन लेफ्टनंट जितेंद्र दादा देसले सर, विश्राम आप्पा बिरारी, शिवाजी साळुंके, आमने काय म्हणता, आमना असा अनेकच गणस खानदेशी साहित्यिक शेतस, ज्यासनी खानदेश अहिराणी, कानादेशना अहिराणी साहित्यासाठी त्यासनं जीवन समर्पित करी टाक. अनेकसनी पुस्तके लिखात, लेखन, वाचन, गीत, गायन याना माईन आमनी हाई सांस्कृतिक, अहिराणी सांस्कृतिक कला जिवंत ठी, जोपासी ठी. त्याबद्दल बठा ज्ञात अज्ञात मना खानदेशी साहित्यिक, लेखक, कलाकार यासनं मनपाईन आभार. आणि बठासले अहिराणी गौरव दिनना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय अहिराणी, जय कानादेश.